कवितेचं शीर्षक ती भेटली. गेटपाशीच आम्ही फुगे लावत होतो आणि तिला बघितलं आणि माझ्या फुग्यातली हवा गेली. आणि मग रात्रभर मला काही झोप लागली नाही. आणि 2 दिवसात ती कविता, 5 वर्षाचा तिचा मुलगा बरोबर होता. ती भेटली पुन्हा माझीच वाटली, ती भेटली पुन्हा माझीच वाटली. गळ्यातलं डोरलं नजरेनं हेरलं, नजरेनं हेरलं सोबत एक मूल. गळ्यातलं डोरलं नजरेनं हेरलं, नजरेनं हेरलं सोबत एक मूल. म्हणाली की कणली तू आधी पाहिल्यासारखा वाटतोस, म्हणाली की कणली तू आधी पाहिल्यासारखा वाटतोस, मनात माझ्या राहिल्यासारखा वाटतोस. म्हणाली की कणली तू आधी पाहिल्यासारखा वाटतोस, मनात माझ्या राहिल्यासारखा वाटतोस. कसा आहेस पहिल्यासारखा की जगतो अजून वाहिल्यासारखा? कसा आहेस पहिल्यासारखा की जगतो अजून वाहिल्यासारखा? मी भूतकाळात कोसळलो, रोमांचाने सळसळलो. मी भूतकाळात कोसळलो, रोमांचाने सळसळलो. आधी बरा होतो, फक्त तुझ्यासाठी खरा होतो. आधी बरा होतो, फक्त तुझ्यासाठी खरा होतो. तू अशी डोळ्यात पाणी पेरून गेलीस, भाग्याच्या मिठीत शिरून गेलीस. तू अशी डोळ्यात पाणी पेरून गेलीस, भाग्याच्या मिठीत शिरून गेलीस. उगाच तुझा मोह झाला, तिने पुन्हा तह केला. उगाच तुझा मोह झाला, तिने पुन्हा आज तह केला. ए चल ना आपण कॉफी घेऊ, पण बिल मात्र मी देणार नेहमीप्रमाणे. ए चल ना आपण कॉफी घेऊ, पण बिल मात्र मी देणार नेहमीप्रमाणे. हा माझा मुलगा 5 वर्षांचा, इथं बसलेला आहे तो. हा माझा मुलगा 5 वर्षांचा, चेहऱ्याने माझ्यावर आणि मनाने तुझ्यावर गेलाय. हा माझा मुलगा 5 वर्षांचा, चेहऱ्याने माझ्यावर आणि मनाने तुझ्यावर गेलाय. आत्तापासूनच यमकात बोलतो, आत्तापासूनच यमकात बोलतो आणि उठसूट माझ्या डोळ्यात बघतो. आत्तापासूनच यमकात बोलतो आणि उठसूट माझ्या डोळ्यात बघतो. म्हणून याचं नाव मी अमोलच ठेवलं, म्हणून याचं नाव मी अमोलच ठेवलंय. भांगातला कुंकू आता कधी कधीच लाल होतो, भांगातला कुंकू आता कधी कधीच लाल होतो. भाजीच्या उकळीलाही हुंदक्याचा ताल येतो. भांगातला कुंकू आता कधी कधीच लाल होतो, भाजीच्या उकळीलाही हुंदक्याचा ताल येतो. काळ्या मण्यांचा दिवा आता मनामध्ये रोज रोज तेवत नाही. काळ्या मण्यांचा दिवा आता मनामध्ये रोज रोज तेवत नाही. खरं सांगू तुझा घास काढल्याशिवाय आता मी जेवत नाही. खरं सांगू तुझा घास काढल्याशिवाय आता मी जेवत नाही. जाऊ दे रे वेडी, मी पण हे काय सांगत बसले, तुझ्या मनात लहानासारखं रांगत बसले. जाऊ दे रे वेडी, मी पण काय हे सांगत बसले, तुझ्या मनात लहानासारखं रांगत बसले. कांदा चिरताना ढगभर रडून घेते, कांदा चिरताना ढगभर रडून घेते, डोळ्यांवर माझ्या तुझ्या चेहऱ्याची शाल ओढून घेते. कांदा चिरताना ढगभर रडून घेते, डोळ्यांवर माझ्या तुझ्या चेहऱ्याची शाल ओढून घेते. जाऊ दे रे वेडी, मी पण काय हे तुला सांगत बसले, तुझ्या मनात लहानासारखं रांगत बसले. डोंट वरी, तू हसत जा, डोंट वरी, तू हसत जा. हसला की नवा वाटतोस, मला पुन्हा हवा वाटतोस. हसला की नवा वाटतोस, मला पुन्हा हवा वाटतोस.